कोल्हापूर जिल्ह्यात एक मे महाराष्ट्र दिनापासून कंपोस्ट खड्डा भरू, आपलं गाव स्वच्छ ठेवू हे विशेष अभियान राबवण्यात येणार आहे. ग्रामीण भागात स्वच्छतेचं आणि चक्राकार कचरा व्यवस्थापनाचं भान निर्माण करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलं असून सर्व ग्रामपंचायतींमध्ये हे अभियान एकशे अडतीस दिवस चालणार आहे. ग्रामीण स्वच्छतेच्या दिशेने एक मोठं पाऊल टाकत कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये एक मेपासून कंपोस्ट खड्डा भरू, आपलं गाव स्वच्छ ठेवू हे विशेष अभियान राबवण्यात येणार आहे. प्रशासक तथा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या सूचनेनुसार या अभियानाचं उद्दिष्ट केवळ कचऱ्याचं व्यवस्थापन नव्हे, तर स्वच्छतेची सवय, पर्यावरणपूरक विचारसरणी आणि ग्रामस्तरावरून चळवळीचं रूप घेणं हे आहे. या मोहिमेअंतर्गत नाडेप खड्ड्यांमध्ये संकलित ओल्या कचऱ्यापासून सेंद्रिय खत तयार करण्यात येणार आहे. अभियानाचं औपचारिक उद्घाटन महाराष्ट्र दिनाच्या दिवशी एक मे रोजी लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत होणार आहे. या मोहिमेची प्रकल्प स्तरावरून काटेकोर पडताळणी होणार असून प्रकल्प संचालक, जिल्हा समन्वयक, गटविकास अधिकारी आणि इतर अधिकारी यात सहभागी असतील.